नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गातील अनुक्रमणिका क्रमांक आठ व आठमधील माय ह्या कवितेचे थोडक्यात विश्लेषण करणार आहोत. तर ही कविता कवी स ग पाचपोळ यांनी लिहिलेली आहे. तर ही कविता आपण आपल्या भाषेत, आपल्या वाणीत थोडक्यात विद्यार्थ्यांना म्हणून दाखवू. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. फन काट्या येचायले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. सुट्टीमंदी जवा मी येत होतो घरी, उसनं पासनं आणून खाऊ घाले नाना परी. करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. बाप महा रोज लावे माईच्या माग टुमणं, बस झालं शिक्षण ह्याचं येऊ दे हाती रुमणं. शिकून शानी शिकून शानी शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. माय म्हणे तुम्हाले माया गयाची हाय आन, भलतं सलतं सांगून त्याचे भरू नका कान. भरून येतं डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसणं सांग मले राजा तुही राणी. या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. म्हणून वाटते मले तुही भराव सुखान ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन ठेवावे माय घट्ट धरून तुहे पाय, तवा मले तुझ्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाट.